सध्या आपण श्री रामरक्षेचा भावार्थ समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. पहिल्या दिवशी आपण रामरक्षेची थोडीफार ओळख करून घेतली आणि कालच्या भागामध्ये आपण 3.5 श्लोकांचा अर्थ बघितला. 3.5 श्लोक याचं कारण असं की चौथ्या श्लोकातल्या दुसऱ्या ओळीपासून रामरक्षेतील जो महत्त्वाचा भाग आहे कवचाचा, तो सुरुवात होती आहे. चौथ्या श्लोकातली पहिली ओळ अशी होती, रामरक्षां पठे प्राज्ञा पापघ्नीं सर्व कामदाम. ही रामरक्षा ही सर्व पापांचा नाश करणारी आहे आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. म्हणून सुज्ञ लोकांनी नित्यनियमानं रामरक्षेचं पठण करावं. पुढच्या ओळीपासून कवचाला सुरुवात होत आहे. कवच म्हणजे श्री प्रभू रामचंद्रांना आपण आपल्या शरीरातल्या सर्व अवयवांचं रक्षण करण्यासाठी केलेली विनंती. तर ती दुसरी ओळ अशी आहे, शिरो मे राघव पातु भालम दशरथात्मजा. रघुकुलातील जो सर्वश्रेष्ठ राजा आहे, जो शिरोभागी आहे, अशा या राघवाने माझ्या मस्तकाचे रक्षण करावे. भालम दशरथात्मजा म्हणजे दशरथाचा जो आत्मज आहे, म्हणजे जो पुत्र आहे, त्याने माझ्या कपाळाचे रक्षण करावे. या कवचामध्ये प्रत्येक अवयवाचं रक्षण करायला सांगताना श्रीरामांसाठी वेगवेगळं विशेषण वापरलेलं आहे, वेगवेगळ्या नावांनी त्यांना संबोधलेलं आहे. कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुती घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्र वत्सला. कौसल्येयो दृशो पातु, आई ही आपल्या मुलांना डोळ्यात तेल घालून जपत असते, त्यामुळं कौसल्येचा हा जो पुत्र आहे त्याने माझ्या दोन्ही डोळ्याचे रक्षण करावं. विश्वामित्र प्रियश्रुती, विश्वामित्रांचा जो प्रिय शिष्य आहे त्यानं माझ्या दोन्ही कानांचं रक्षण करावं. विश्वामित्र ऋषी ज्या वेळेला श्रीरामांना यज्ञांचं रक्षण करायला घेऊन जात होते त्यावेळी प्रभू रामचंद्र हे लहान होते आणि त्यांचं शिक्षणही पूर्ण झालेलं नव्हतं. पण ज्यावेळी विश्वामित्र त्यांना घेऊन चाललेले होते त्यावेळेला त्यांनी उदंड असं ज्ञान त्यांना दिलं आणि श्रीरामांनी ते दोन्ही कानांनी ऐकून मुखोद्गत केलं आणि ते ज्ञानसंपन्न झाले. म्हणून ह्या विश्वामित्रांच्या प्रिय शिष्यांनी माझ्या दोन्ही कानांचं रक्षण करावं. घ्राणम पातु मखत्राता म्हणजे जो यज्ञाचं रक्षण करणारा राम आहे त्यानं माझ्या नाकाचं रक्षण करावं. मुखम सौमित्रे वत्सला, सुमित्रेनं आपल्या मुलगा लक्ष्मण याच्या इतकं श्रीरामांवरती प्रेम केलं. सुमित्रेचं ज्याच्यावर अतिशय प्रेम होतं अशा पुत्रानं माझ्या मुखाचं रक्षण करावं. जिव्हा विद्यानिधी पातु कंठम भरतवंदितः स्कंधो दिव्या युध पातु भुजो भग्नेश कार्मुका.
जिव्हा विद्या निधी पातू म्हणजे आपण म्हणतो ना जिभेवरती सरस्वती आहे, तसं ज्याला सर्व विद्या मुखोद्गत आहेत अशा श्रीरामानी माझ्या जिभेचं रक्षण करावं. कंठम भरतवंदिता म्हणजे भरताला जे वंदनीय आहेत अशा श्रीरामानी माझ्या कंठाचं रक्षण करावं. स्कंधो दिव्यायुध पातू म्हणजे दिव्य शस्त्रास्त्र आपल्या खांद्यावर धारण करणारे श्रीराम यांनी माझ्या खांद्यांचं रक्षण करावं. भुजौ भग्ने शकामुखः म्हणजे ज्यांनी आपल्या बलदंड बाहूंनी शिवधनुष्याचा भंग केला अशा श्रीरामांनी माझ्या बाहूंचं रक्षण करावं. करौ सीतापती पातु हृदयं जामदग्निजित मध्यम पातु खरध्वंसी नाभिं जांबवदाश्रया. करौ सीतापती पातु म्हणजे जो सीतेचा पती आहे किंवा सीतेचं रक्षण करणारा आहे अशा श्रीरामानी माझ्या हातांचं रक्षण करावं. हृदयम जामदग्निजितम म्हणजे जमदग्नी ऋषींचा पुत्र जो भगवान परशुराम यांना युद्धात जिंकणाऱ्या श्रीरामानी माझ्या हृदयाचं रक्षण करावं. मध्यम पातु खरध्वंसी नाभिम जांबवदाश्रया खर राक्षसाचा नाश करणाऱ्या श्रीरामानी माझ्या शरीराच्या मध्यभागाचं रक्षण करावं. नाभिम जांबवदाश्रया जांबवंताला आश्रय देणाऱ्या श्रीरामानी माझ्या नाभीचं रक्षण करावं. सुग्रीवेश कटी पातु सक्तिनी हनुमत प्रभू ऊरु रघुत्तम पातु रक्षक कुलविनाशकृत. सुग्रीवेश कटी पातु म्हणजे सुग्रीवाचे जे देव आहेत अशा श्रीरामांनी माझ्या कमरेचे संरक्षण करावे. सक्तिनी हनुमत प्रभू म्हणजे हनुमंतांचे प्रभू श्रीराम यांनी माझ्या दोन्ही जांघांचे रक्षण करावे. ऊरु रघुत्तम पातु रक्षक कुलविनाशकृत जो रघुकुलातला उत्तम पुरुष आहे आणि ज्यांनी राक्षस कुलाचा नाश केलेला आहे अशा श्रीरामांनी माझ्या मांड्याचं रक्षण करावं. जानुनी सेतुकृत पातु जंघे दशमुखांतका पादौ विभीषण श्रीध पातु रामोखिलं वपु. जानुनी सेतुकृत पातु म्हणजे सेतू बांधणाऱ्या श्रीरामांनी माझ्या जानुनी म्हणजे माझ्या गुडघ्याचे रक्षण करावे. जंघे दशमुखांतका म्हणजे दशमुख असणाऱ्या रावणाचा ज्यांनी नाश केला त्यांनी माझ्या दोन्ही पोटऱ्यांचे रक्षण करावे. पादौ विभीषण श्रीध म्हणजे ज्यांनी बिभीषणाला संपत्ती दिली, राज्य दिलं अशा श्रीरामांनी माझ्या पावलांचं रक्षण करावं. पातु रामो खिलम वपुः म्हणजे अशा श्रीरामांनी माझ्या पूर्ण शरीराचं रक्षण करावं अशी त्यांना विनंती केलेली आहे. या श्लोकाबरोबरच कवचाचे श्लोक संपून पुढच्या फलश्रुतीच्या श्लोकांना सुरुवात होत आहे. त्यामुळे आज आपण इथेच थांबूया. उद्यापासून आपण फलश्रुतीच्या श्लोकांचा भावार्थ समजून घेऊया. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जय श्रीराम.